नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी मिशोवरनं एवढ्या साड्या मागवलेल्या आहेत, तर तुम्हाला मी त्या दाखवणार आहेत. खूप छान ऑफरमध्ये मला ह्या साड्या मिळालेल्या आहेत आणि किमती अगदी राजवी दरामध्ये मिळालेल्या आहेत, कारण खरंच एवढ्या स्वस्त साड्या आणि एवढं छान कापड मिळू शकत नाही. तर त्या कोणत्या कोणत्या साड्या आहेत त्या बघूया आपण. त्यातली मी पहिली साडी जी मागवलेली ती आहे मस्त अशी मेहंदी कलरमध्ये मागवलेली आहे. पहा, त्याचं कापड पण खूप छान असं आहे. तर ही साडी आहे माझी. तुम्हाला ह्याच्यामध्ये किंमत तुम्हाला किती वाटत असेल, खूप छान आहे, डोला सिल्कमध्ये आहे. खूप सुंदर असा कलर आला, जो मी कलर पाहिला होता तो सेम टू सेम कलर आला आणि कापडसुद्धा खूप सॉफ्ट आहे. डोला सिल्कमध्ये साडी ही आहे आणि इथे पहा मस्त अशी थोडीशी अगदी गोल्डन नाही, सिल्वर नाही, तर मस्त अशी बॉर्डरसुद्धा आलेली आहे आणि ही प्रिंट आहे, खूप छान अशी प्रिंट आलेली आहे. तर फक्त आणि फक्त ह्याची साडीची किंमत आहे 537 रुपये. तर ही साडी त्या मानाने खूपच छान आलेली आहे असं मला वाटते. पहा, घातल्यानंतर वेअर केल्यानंतर खूप सुंदर अशी चापून चुपून बसणारी ही साडी आहे. आणि ह्याचा आता ब्लाऊज आपण बघूया आणि तसंच साडीचं पदर. इथे पहा, इथे टसल दिलेले आहेत, म्हणजे जे दोऱ्यांचे टसल असतात ते दिलेले आहे. हा पदर आहे. त्याचनंतर जे कापड खूप सुंदर आले, म्हणजे हा इथे असं बारीक बारीक प्रिंटमध्ये ब्लाऊज पीस सुद्धा आलेला आहे. खूप सुंदर अशी ही साडी आलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर ही मिशोवरनं मागवायची असेल तर ह्या साडीची मी जी कोड नंबर आहे किंवा त्याची जी कोड असतो तो तुम्हाला ह्या साडीचा मी देणार आहे, त्याच्यावरनं तुम्ही ती साडी मागवू शकता. तर आता ही फक्त आणि फक्त 537 रुपयाला मला साडी मिळाली आहे, कारण ऑफरमध्ये होती, म्हणजे सेल लागलेला होता साड्यांचा, त्याच्यावर त्या म्हणजे मिशोवरती बऱ्याच वेळा सेल लागतो किंवा ऑफरमध्ये साड्या येतात, त्या टायमाला खूप छान साड्या मिळू शकतात आपल्याला इथे. तर इथे ही साडी अशा पद्धतीने मिळालेली आहे. खूप सुंदर असं कलर पण आलेला आहे, मेहंदी कलर आहे आणि अगदी सुंदर कलर आहे. हा कलर तर माझा झालाच नव्हता, त्यामुळे खूप सुंदर आणि साडी बसणार सुद्धा खूप सुंदर आहे. ही पहा, वेअर केल्यानंतर खूप सुंदर अशी साडी दिसणार आहे. हा आहे पदर, हा छान असं वरचं हे छोटी ही बॉर्डर जी आहे ही छोटी आहे आणि आपल्या पदराच्या साईडनं जी आहे ती थोडी मोठी आहे. अशा प्रकारची ही साडी आहे. तर ही एक साडी झालेली आहे. त्याचप्रमाणे मी दुसरी साडी तुम्हाला मी दाखवते.
तर ही एक साडी आलेली आहे, खूप सुंदर अशी ग्रे कलरमध्ये आहे. नेसल्यानंतर अगदी फॅन्सी साडी आहे. ही साडी तर खूपच सुंदर आहे. ती तर साडी होतीच, त्याचप्रमाणे ही साडी सुद्धा खूप सुंदर आहे आणि ह्याचं कापड सुद्धा खूप छान आलेलं आहे. ही सॉफ्ट सिल्कमध्ये साडी आहे आणि ह्याची साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त 352 रुपयाला मला मिळालेली आहे. त्याचप्रमाणे माझे कॉईन होते 24, त्यामुळे मला ही 314 रुपयाला साधारणतः ही साडी मिळालेली होती. 314 किंवा 318 रुपयाला मला साडी ही बसली होती. माझे कॉईन तिथे जमा झाले होते, म्हणजे पॉईंट्स असतात मिशोमध्ये, आपण जर साडी किंवा काय खरेदी केली तर ते वरती पॉईंट्स दिसतात. ते पॉईंट्स जर आपण ते घेतले तर त्याच्यामधनं अजून कमी होऊन जातं. त्यामुळे मला ही पॉईंट्समधनं मला फक्त 314 रुपयाला मला साडी आलेली आहे, पण त्याची खरी किंमत आहे 352 रुपये होती. तर ही इतकी छान सॉफ्ट सिल्कमध्ये साडी आलेली आहे आणि अगदी फॅन्सी साडी आहे. पहा मस्त अशी, जशा म्हणजे जसं कलर दाखवलं होतं त्याचप्रमाणे, कारण व्ह्यूज आपण पहिले व्ह्यूज असतात ते पाहायचे, म्हणजे त्याच्यामध्ये किती जणांनी घेतले आणि कशी साडी आली ते सुद्धा आपल्याला पाहायला त्याच्यावर मिशोमध्ये मिळू शकते. तर आता ही साडी पहा, मस्त अशी साडी, अशा पद्धतीची साडी आहे, खूप सुंदर आहे, अगदी फॅन्सी साडी आहे आणि ह्याचं कापडसुद्धा खूप सुंदर आहे, मला खूप आवडली. अगदी तुम्ही कुठेही पार्टीला जाताना ही साडी लावू शकता, वेअर करू शकता. आणि साईडला पहा बॉर्डरला अशी छान असं इथे सुद्धा बॉर्डर दिलेली आहे, एकदम सुंदर अशी बॉर्डर आहे, ही सिल्वर कलरमध्ये आहे. सगळ्या पूर्ण साडीला तसंच आहे आणि इथे अशी पानांची डिझाईन आहे. ह्यामध्ये कलर सुद्धा खूप छान होते. त्या साडीमध्ये सुद्धा कलरचे चार्ट खूप छान छान होता, ह्या साडीमध्ये सुद्धा कलर चार्ट खूप छान होता. तर आता मला हीच साडीचा कलर आवडला, त्यामुळे मी ही साडी मागवलेली आहे. तर तुम्हाला ब्लाऊज सुद्धा ह्याचा जो आहे तो छान असा सिल्वरमध्ये मिळणार आहे. खूप सुंदर असा सिल्वर कलरचा ब्लाऊज मिळणार आहे. तुम्ही कुठल्या दुसऱ्या साडीवर सुद्धा सिल्वर कलरच्या प्लेन आहे त्यामुळे कुठल्याही साडीवरती वेअर करू शकता, फॅन्सी साडीवरती. पहा इथे ब्लाऊज पीस मिळालेला आहे आणि ह्या साडीची किंमत फक्त न फक्त 352 रुपये होती. तर मला पॉईंट मिळालेले होते त्याच्यामुळे माझी अजून किंमत कमून मला 314लाच ही साडी पडलेली आहे. तर अशा पद्धतीची ही एक साडी आहे. तर तुम्ही ही सुद्धा साडी मागू शकता. तर ह्याचा जो कोड नंबर आहे तो मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ चालू असताना स्क्रीनमध्ये तुम्हाला त्याचा कोड मिळून जाईल, तुम्ही नक्की त्याचं पहा, म्हणजे त्याच्यावरनं तुम्ही ही साडी मागू शकता. आणि कशी वाटल्या साड्या त्यासुद्धा कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. कुठून पाहता हा व्हिडिओ ते सुद्धा सांगा. आणि असेच येणारे व्हिडिओ म्हणजे साड्यांचेच असं नाही, फॅमिलीचे सुद्धा असतात, फेस्टिवलचे सुद्धा असतात किंवा अजून बरेच व्हिडिओ असतात, ते सुद्धा नक्की पाहत राहा. आवडले तर जास्तीत जास्त शेअर करत राहा. तर अशा पद्धतीची ही साडी होती. तर ही एक साडी झाली, दोन साड्या ह्या झालेल्या आहेत. आणखीन एक साडी आहे. तर ही तिसरी साडी ही पहा, ही पण फॅन्सी एकदम साडी आहे, ब्लॅक कलरमध्ये आणि त्याचे जे असे सिल्वर गोल्डनमध्ये जाणारे जे हे आहे ते पहा, जी खूप सुंदर साडी आलेली आहे तिसरी. तर ही पहा एकदम पार्टी वेअर साडी आलेली आहे. तुम्ही ही संक्रांतीसाठी सुद्धा वापरू शकता. त्याचप्रमाणे कुठल्याही पार्टीला जाताना ही साडी जर वापरली किंवा अशी हळदीला वगैरे वापरली तरी खूप सुंदर अशी ही साडी आहे. आणि इथे असं खूप सुंदर सुंदर साडीचं हे पॅटर्न आलेलं आहे. तर ही साडी आहे फक्त न फक्त 554 रुपयाला साडी ही मिळालेली आहे. टिकली वर्क आहे. आता ओवी सुद्धा मध्ये आलेली आहे पहा. तर इथे पहा ब्लॅक कलरच्या टिकल्या आहेत ह्यावरती सुद्धा आणि इथे पूर्ण अशी टिकली वर्क आहे. तर खूप सुंदर आहे, सॉफ्ट साडी आहे आणि मस्त अशी साडी पार्टीवेअर आहे. नेसल्यानंतर तर खूप सुंदर आहे. ह्याचा सुद्धा तुम्हाला जो कोड नंबर आहे तो स्क्रीनवरती देणार आहे, तर ते नक्कीच ती साडीचा सुद्धा कोड पहा आणि कशी वाटली ते सुद्धा सांगा. तर ही पूर्ण साडी अशा पद्धतीची आलेली आहे, हे पहा खूप सुंदर आले आणि कापड सुद्धा सॉफ्ट आहे. आणि ही जर पार्टीला साडी तुम्ही नेसलीत तर खूप सुंदर वाटणार आहे. कोणत्याही पार्टीला तुम्ही लग्नाला सुद्धा ही साडी नेसू शकाल, इतकी छान साडी आलेली आहे. तर आणि त्याचा ब्लाऊज पीस जो आलेला आहे, तर हा ब्लाऊज पीस ब्लॅक कलरचा आलेला आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये फॅन्सी ब्लाऊज सुद्धा तुम्ही छानपैकी वेअर करू शकता. हा शिवला नाही आणि दुसरं तुम्ही जर फॅन्सी जर घेतलात ना तर खूप सुंदर वाटेल. तर अशा पद्धतीने ही साडीचे कलेक्शन खूप मागवलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. पहा इथे ओवी सुद्धा साडी दाखवते.
किती आहे मोठं आहे साडी.
तर अशा पद्धतीने ह्या साड्या मी इतक्या खूप सुंदर साड्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर आवडल्या असल्या तर नक्की तुम्ही मीशोवरनं घेऊ शकता आणि मागवायच्या असतील तर त्याचे कोड नंबर देणार आहे ते सुद्धा पहा. आणि आवडला व्हिडिओ तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.